धुळ्यात कबीरपंथाचे सोळावे नवोदित वंशाचार्य पंथ श्री श्री हुजूर उदित मुनी नाम साहेब यांच्या नेतृत्वात संत कबीर नवोदय शोभायात्रा भव्य स्वरूपात संपन्न. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता पंत श्री हुजूर उदित मुनी नाम साहेब यांचे एकवीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजता भव्य स्वरूपात आगमन झाले. त्यांचं भव्य असं स्वागत करण्यात आले. तर सलग दुसऱ्या दिवशी आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता भव्य शोभा कलश यात्रा काढण्यात आली. सदर शोभायात्रा ही गांधी पुतळा, आग्रा रोड मार्गे चाळीसगाव रोड येथील संत कबीर आश्रमात या भव्य शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. तर या शोभायात्रेत मोठ्या संख्येने भाविक भक्त सहभागी झाले होते. साहेब बंदगी म्हणत घोषणा देत सदर या मिरवणुकीत, शोभायात्रेत सर्व भाविक सहभागी झाले. तर यावेळेस आदिवासी नृत्य, भजनी मंडळ यासह डीजेच्या तालावर नाचत गाजत भव्य अशी शोभायात्रा संपूर्ण धुळे शहरातून आग्रा रोड मार्गे काढण्यात आली. अतिशय भक्तिमय वातावरणात सदर शोभायात्रा काढण्यात आली. तर यावेळेस अनेक श्रद्धाळू भाविकांनी आपल्या वतीने या ठिकाणी छोटे मोठे भंडारा, या ठिकाणी प्रसाद वाटपाचा कार्यक्रम घेतला घेतला. यात प्रामुख्याने जिरेकर परिवार व हॉटेल पूजाचे संपूर्ण स्टाफ यांच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना उन्हाळ्याचा कडाका पाहत या ठिकाणी त्यांना थंड पेय, मठ्ठ्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी राजेंद्र जिरेकर, दिलीप जिरेकर, अमोल जिरेकर, गोपाल जिरेकर, सुनील जिरेकर, संपूर्ण जिरेकर परिवार, हॉटेल पूजा स्टाफ, कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. रिपीट, यांच्या वतीने या ठिकाणी सदर मठ्ठ्याचे थंड पेय वाटप करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी संजय शेंडे पैलवान मित्र परिवार देखील उपस्थित होते. त्यांच्या वतीने देखील नागरिकांना या ठिकाणी पिण्याचे पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती.
ही यात्रा साहेब संदेश यात्रा जे एको एकत्र एकोपा घडवण्यासाठी व अहिंसा, जे प्राणी मात्रावर जे अत्याचार आता होत आहे हे सगळे थांबवावे व जीवदया आत्मपूजा इनसे भक्ती और नहीं दूजा, ही सद्गुरू कबीर साहेबांची जी शिकवण आहे ही सगळं सर्वांनी आत्मसात करावी. कारण की आत्मा आणि परमात्मा हेच या पंथाचा मुख्य विशेष एक उद्देश आहे. त्या निमित्ताने पंचश्री हुजूर उदित मुनी नाम साहेब धर्मनगर दामाखेडा ही यांनी के डी मिशनची स्थापना केलेली आहे. जीवदया व आत्मपूजा या विषयावरच सगळ्या संपूर्ण भारतामध्ये नवोदय यात्राचं भ्रमण होत आहे आणि प्रत्येक शहरात, प्रत्येक स्टेटमध्ये हे जीवदया आत्मपूजा व या विषयावर सद्गुरू कबीर साहेबांचे जे साकी, दोहे, भजन हे सगळ्या लोकांनी आत्मसात करावे व आत्मउद्धार करण्यासाठी मोको कहा ढूंढे रे बंदे मैं तो तेरे पास में, ईश्वर आपल्या आत्मेमध्ये आहे आणि आत्मा आणि परमात्माचं मिलन हे जीवनाचा मुख्य उद्देश आहे. याच्यासाठी ही नवोदय यात्रा महाराष्ट्रामध्ये गुजरातमधून आगमन झालेलं आहे आणि इथून पुणे, मुंबई आणि त्याच्यानंतर तिकडे चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर सगळ्या एरियामध्ये महाराष्ट्र नवोदय यात्राची सुरुवात झालेली आहे आणि इथून प्रत्येक चरण टू चरण ही यात्रा शेवटपर्यंत गोंदिया इथे समापन होईल. सगळ्यापासून शोभायात्रा होत आहे. सद्गुरू कबीर साहेब यांचा जो चौक आहे आणि तिथे जे पुतळा आहे त्याच्या बाजूला सद्गुरू कबीर साहेबाचा आश्रम आहे, त्या आश्रमपर्यंत ही शो शोभायात्रा जाणार आहे. त्याच्यानंतर तिथे सभा होणार आहे. त्या सभेमध्ये आपण सर्व लोकांनी उपस्थित राहावे. साहेब बंदगी साहेब साहेब.